बार्शी तालुक्यात 1 लाखाचा दारूसाठा जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी व घोळवेवाडी या गावात दोन ठिकाणी छापा टाकून 1,06,050 रुपये किमतीची देशी व विदेशी दारू बियरचा साठा जप्त केला. सविस्तर वृत्त असे की शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे यांच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागाने 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 146 बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या 248 बाटल्या व तसेच 650 मिली क्षमतेच्या बियरच्या 59 बाटल्या असा एकूण 67,110 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. एका अन्य कारवाईत विभागाच्या पथकाने घोळवेवाडी, तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे यांच्या दत्तकृपा या राहत्या घरातून 180 मिली क्षमतेच्या देसी दारूच्या 144 बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या 110 बाटल्या व 650 मिली क्षमतेच्या 55 बियरच्या बाटल्या असा एकूण 38,940 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. आरोपी विवेक महादेव घोळवे यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.